किती जणांचा घेतलाय प्राण या खराब रस्त्यानं किती जणांचा घेतलाय प्राण. अहो ऐकावं उघडून दोन्ही कान, रस्ते विकास महामंडळान कसं चालवावं आम्ही वाहन, या खराब रस्त्यानं किती जणांचा घेतलाय प्राण. या खराब रस्त्यानं किती जणांचा गेलाय प्राण. या खराब रस्त्यानं किती जणांचा गेलाय प्राण.
पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणला जोडणाऱ्या कराड चिपळूण राज्य महामार्गावर पाटण तालुक्यातील संगमनगर धक्का दरम्यान राष्ट्रवादी एस पी गटाच्या कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको करण्यात आलेला आहे. रस्त्यावर पडलेले भले मोठे खड्डे पाहून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.